चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
देशामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. खरं म्हणजे समाजामध्ये जी माणुसकी आहे ती आता कुठेतरी समाप्त होतेली आपल्याला दिसून येते. कलकत्त्यामध्ये एक महिला डॉक्टरवर अत्याचार होत आहे. बदलापूरमध्ये एका छोट्याशा मुलीवर अत्याचार होत आहे. काल कोल्हापूरमध्ये शे या गावी एका 10 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन तिची हत्या करण्यात आली. अशा पद्धतीच्या ह्या घटना समाजासाठी आणि देशासाठी घातक आहेत. या समाजाला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. अशा घटनेचा यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर आम्ही सरकारकडे अपेक्षा करतो की सरकारने अशा नराधमांना जबर देण्यासाठी कठोर कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अशा पद्धतीची आम्ही मागणी करत आहोत.
अशा नराधमांना फाशी अशा नराधमांना फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
महिला व मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्या, यशवंत ब्रिगेडची मागणी. महिला व लहान मुलीवर बलात्कार व अत्याचार करणाऱ्या नराधमांना फक्त फाशीची शिक्षा देऊन चालणार नाही, तर भर चौकात अशा गुन्हेगारांना ठेचून मारले पाहिजे, अशा संतप्त भावना यशवंत ब्रिगेडच्या वतीने व्यक्त करण्यात आल्या. तसेच कलकत्ता, बदलापूर व कोल्हापूर जिल्ह्यातील शिये येथील घटना मानवतेला काळिंबा फासणाऱ्या आहेत. या घृण घटनेचा यशवंत ब्रिगेडमार्फत निषेध करण्यात आला. यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष अमोल गावडे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संदीप हजारे, बाळासाहेब कोळेकर, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष महादेव पुजारी, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा योगिता घुले, शिवाजीराजे रानगे, रावसो रानगे, पन्हाळा तालुकाध्यक्ष प्रकाश गोरड यांच्यासह यशवंत ब्रिगेडच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कागल येथे कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर यासह अन्य ठिकाणी झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून महिला व लहान मुलीवर अत्याचार करून त्यांना खून करणाऱ्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करावे, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.